नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे घाटकोपर येथे तीन जणांनी ज्वेलर्सच्या दुकानावर दरोडा टाकून दुकान मालकावर चाकूने हल्ला केला होता तसेच बंदुकीने हवेत गोळीबार केला होता यातील दोन आरोपींना अतिशय शिताफीने घाटकोपर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत हे आरोपी विद्यार्थी असून झटपट पैसा कमावण्यासाठी त्यांनी हा दरोड्याचा कट रचला होता तनिष सुशील भैसाडे आणि सूरज जगदीश यादव असे अटक आरोपींची नावे आहेत तर चंद्रकिरण रविशंकर यादव हा अजूनही फरार आहे अटक आरोपींना घाटकोपर पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे पुढील तपास घाटकोपर पोलीस करीत आहेत काल दिनांक पंधरा दहा पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजताच्या सुमारास अमृतनगर सर्कल या ठिकाणी कांता बिल्डिंग दर्शन ज्वेलर्स या शॉपवर तीन अज्ञात इस्मानी जबरी चोरी कर जबरी चोरी करण्यासाठी आत घुसले होते त्यांनी चाकूचा धाकू दाखवून दुकानदारांना घाबरवण्याचा प्रयत्न केला त्यावेळी दुकानदारांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला केला असता त्यांनी दुकानदार जे दर्शन मधुकर मेटकरी यांच्या गळ्यावर चाकूने वार केला आणि दुकानातून तीस ग्रॅम वजनाचे दागिने जबरी चोरी करून पळून जाण्यात यशस्वी ते पळून जाणे पळून गेले त्यानंतर ते पळून जाताना त्यांना काही लोकांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हवेमध्ये त्यांच्याकडे असलेल्या अग्निशस्त्राने फायर करून पळून गेले होते त्या अनुषंगाने घाटकोबर पोलीस ठाण्यामध्ये सातशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नऊ तीनशे अकरा तीन पाच भारतीय न्यायसंहिता तसेच तीन चार पंचवीस आर्म्स सह सदतीस तीन एकशे पस्तीस अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर घटनेचं गांभीर्य ओळखून गुन्ह्यातील आरोपी त्यांचा शोध घेण्यासाठी सदर घटनेचं गांभीर्य ओळखून मान्य अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री महेश पाटील सर तसेच झोन सातचे पोलीस उपायुक्त राकेश ओला सर ए सी पी घाटकोपर विभाग शैलेश पाशावाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला तपास आरोपींचा शोध घेण्यासाठी चौदा पथकं स्थापन करण्यात आली होती त्यांच्या त्या पथकांच्या माध्यमातून विभागातले सगळे सी सी टी व्ही फुटेज रेकॉर्डवरचे आरोपी आणि आरोपी गेलेल्या मार्गांवर तसेच सदर परिसरातला डम्प डाटा वगैरे टेक्निकल तांत्रिक तपास ता करून आरोपींचा शोध घेण्यात आला आणि आरोपींना आठ तासाच्यात जेर बंद करण्यात आलं सदर याच्यामध्ये सदर घटनेमध्ये दोन आरोपी अटक आहेत सदर घटनेतील दोन आरोपी आहेत एक आहे तनिष सुशील भैसाडे वय वीस वर्ष दुसरा सूरज जगदीश यादव वय वीस वर्ष या अगोदर आरोपींनी गुन्हे केले आहेत किंवा कसा किंवा यांचा फॅमिली बॅकग्राऊंड काय किंवा त्यांनी हा गुन्हा का केलेला आहे त्याबाबत अधिक तपास चालू आहे अगदी बरोबर आहे अजूनही एक आरोपी यांचा सह आरोपी फरार आहे त्या अनुषंगाने पुढील तपास चालू आहे